हॅलो. आपण या ठिकाणी सर्व मिळून भगवंताला एकतरी प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर, नागपूरच्या वतीने आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे आज या ठिकाणी माननीय श्रीमान निकेश विकास, हा, कोरडे, कोरडे कुठे इरिगेशनमध्ये दिसते आता. हा, निकेश भाऊ कोरडे यांच्या निवासस्थानी नवे हवन कार्य पार पडून एका भगवत कार्याच्या चर्चेला सुरुवात झालेली आहे. या कार्याला उपस्थित स्वयं भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. तशा सर्वांच्याही वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा सेवक, सेविका, बालसेवक सर्वांना एक साथ नमस्कार. तर या ठिकाणी संचालक साहेबांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि आता अनुभवातून बोलायला गेलं थोडंसं वेळ लागेल, पण वेळ बी करणार नाही, वेळ बी घेणार नाही. तर या ठिकाणी सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, या परमेश्वरी कृपेवर, भगवत कृपेवर आपण ज्या परमेश्वराशी जुळलो आजच या ठिकाणी या परिसरामध्ये, कारण की वैनामुळे म्हणजे जादूगर, जादू करनेवाला आहे की नाही? आता जादूवाल्याची नाही चालत साधू, आहे का नाही? त्याची नाही चालत टोक, नाही चालत चोक, कारण का त्याचा चोक पूर्ण लीक झालेला आहे. तर धन्यवाद भाऊ, असाच करत राह, असेल तर करत राह, प्रयत्न कर. परंतु भाऊ, या मार्गाशी जुळलेल्या सेवकांनी बाबांनी दिलेला तत्वशब्द नियम आज आम्ही आता भाऊने सांगितलं मीपणा, मी कसा त्या विनंतीमध्ये मी चार वेळा आहे, म्हणजे काय, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले यासाठी मी दिलेला आहे. त्यासाठी मी जीवनात केलेली सर्व पूजा और जुने विचार, म्हणजे माझ्या मनामध्ये जे विचार होते ते बंद करण्यासाठी मीपणा आहे मी. मग अजून काय आहे? बाबाला मी सत्य वचन देतो, म्हणजे काय ना, या तत्व शब्द नियमासाठी वचन द्यायचं आहे मी. परंतु आता मीला असं करायचं आहे, ज्याच्यामध्ये मी आला त्याच्यामध्ये गर्व आला, स्वार्थ आला. म्हणून त्यापेक्षा मला ना त्या मीला आपल्याला काय करायचं आहे? कमी करायचं आहे. कसं कमी करायचं आहे? त्या मीची वरची मात्रा काढून टाकायची.
वरची मात्रा काढून टाकायची, कमी करायची. मग मी ची मात्रा कमी केली, मग काय झालं? मा. काय झालं? मा. म्हणून सर्वांनी मा बनून राहायचं. आणि माय कोणावर रागवत नाही, कधीच कोणाला रागवत नाही. पोरगा दारू पिओ, चोरी करो, कोणाला घेऊन परो, पण माय कोणावर रागवत नाही. म्हणून अगर ती जर ममता आमच्या अंगी जर आली तर खरोखर परमात्मा जुळलेला सेवक परमेश्वरी कृपेवर बाबांनी दिलेला तत्व शब्द नियमावर चालण्याची त्याच्यामध्ये विचारधारणा राहील. म्हणून बोलण्याचं तात्पर्य हेच की आज बऱ्याच सेवकांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले. जीवनामध्ये बाबांनी दिलेला तत्व शब्द नियमावर चार तत्व आणि तीन शब्द. तर या भाऊनी, या कोरडे भाऊ या ठिकाणी छान एक संधी दिली मला येण्याची. विचार नव्हता, परंतु मी गाडी काढली सकाळी. एक दोन चार जणांना केला विचार, परंतु कोणीच मला प्रतिसाद दिला नाही. मग आपली गाडी काढली, एकटा चालू आपला, कारण की मला हे बी माहित आहे, एकटा नाही मी, भगवान मेरे साथ है. म्हणून आत्मा तोच परमार आहे. म्हणून या ठिकाणी प्रत्येक सेवक बरबाद झाल्यावर आलेला आहे. काय? बरबाद झाल्यावर आला. म्हणून मी काय म्हणतो, अरे बरबाद झाल्यावर आणि लय दुःख आल्यावर आणि आठवण येते माझ्या बाबाची, आणि आठवण येते माझ्या बाबाची. प्रत्येक सेवक तुम्ही बरबाद झाल्यावर या मार्गाशी येतो. या मार्गामध्ये असा साधारण सेवक येत नाही. त्या ताईने आता ठिकाणी म्हणजे मार्गदर्शन केलं दारूविषयी, कारण की दारूची जी व्यसन आहे, या व्यसनाला दूर करण्यासाठी आम्ही बहुत प्रयत्न केला. मी सुद्धा प्रयत्न केला, मी सुद्धा प्रयत्न केला, पण नाही जमलं. या मार्गाशी जुळल्यानंतर मला जे बंधन मिळालं, या तत्व शब्द नियमावर, बाबांनी दिलेल्या कृपेवर आज मी तुमच्यासमोर मी जे चालत आहो, त्या बाबाच्या कृपेमुळे. या ठिकाणी, या परिसरामध्ये, या बुट्टीबोरी परिसरामध्ये येथून 20 ते 22, 25 वर्षाच्या अगोदर या परिसरामध्ये भजनाच्या माध्यमातून मीच कार्य करायचो. आता राजेसाहेबजी घाटे साहेब गेले, याच्या ठिकाणी 20 वर्षाच्या अगोदर मी भजनाचा कार्यक्रम केला, तर कमीत कमी संध्याकाळचे 6 ते सकाळचे 6 वाजले होते. आणि या परिसरामध्ये तुळणकर भाऊ राहतो, आता ते मला ओळखायला येणार नाही. या तुळणकर भाऊकडे सुद्धा मी एकदा भजनाचा कार्यक्रम केला होता, कारण की आमचे कार्यकर्ते मान्य श्रीहरिजी नक्षिणे साहेब आता स्वर्गवासी झालेले आहे. तर या ठिकाणी आज मला हेच म्हणायचं आहे, अनुभवातून थोडासा एक मार्गदर्शन करतो, अनुभव सांगतो की बघा, सेवकांनी मार्गदर्शनामध्ये किंवा विचार करावा की बाबांनी दिलेला तत्व शब्द नाही, बोलायच्या आधी विचार करायचा. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला आई बहिणीला एक सजेशन देतो की बोलण्याच्या आधी विचार करायचा. एक अनुभव सांगतो, शॉर्टकट मध्ये सांगतो, सिर्फ 2 मिनिटाच्या वेळात, जास्त वेळ घेत नाही. तर बघा, सेवक बोलण्याच्या आधी हे विचार करायचा की आम्ही बोललेले शब्द दूध पाजायचं का? बघा, सत्य अनुभव आहे. तुला मांडीवर घेऊन दूध पाजायचं का, असे शब्द खर्च केले आणि परमेश्वराने काय घडवून आणलं. काही दिवसानंतर काय बाईला कॅन्सर झाला. कॅन्सर झाला आणि बाईचे दोन्ही स्तन कॅन्सरनी खराब झाले. परंतु ते शब्द कदापि प्रकाशात न आले आणि प्रकाशात न आल्यामुळे 2 ते 3 लाख रुपये खर्च झाले. तर बघा, त्या ठिकाणी या मान द्या की बाबा तुमच्या सत्संगामध्ये जो बी जातो परमेश्वरी कृपेला, त्याला यातून खूप काही शिकता येतो. असा या मार्गाचा अनुभव कुठे घरी नाही मिळणार, या अनुभवातून मिळेल. आणि तेव्हा त्यांची सुद्धा, जशी आपण पंधरवाडी चर्चा बैठक घेतो, त्या ठिकाणी मुंबईमध्ये हर एक महिन्यातून चर्चा बैठक होतात, हर एक महिन्यातून, म्हणजे रविवार दिवस हर एक महिन्यातून. आणि त्या चर्चा बैठकीला तो त्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी त्या चर्चा बैठकीमध्ये त्या बाईने येऊन आपले दुःख परमेश्वरासमोर पेश केले. परंतु काय झालं? असं असं घडण्याचं कारण काय? तेव्हा त्या बाईने की मला अशानं असं झाल्यामुळे असा असा प्रॉब्लेम आला. आणि बघा, तेव्हा सेवकाने काय केलं? कार्यकर्त्याकडे त्या शब्दाची सोडवणूक केली, बोललेले शब्द सोडवणूक केले आणि बाईचे जे स्तन होते ते पूर्ण जशाच तसे झाले. जे डॉक्टरी उपचार करून सुद्धा नाही झाले, परंतु या बाबाच्या कृपेने बाई तंदुरुस्त झाली. म्हणून सेवकाने बोलण्याच्या आधी शब्दावर भान ठेवून बोलावं अशी आपल्या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि या ठिकाणी बोलण्याचं भरपूर होतं, परंतु आम्हाला संचालक साहेबांनी एवढी संधी दिली, याबद्दल आम्ही आपल्या या ठिकाणी दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.